श्री स्वामी समर्थ. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात असे म्हणतात आणि काही व्यक्तींच्या जोड्या देखील अगदी तशाच असतात. जणू काही ते एकमेकांसाठीच बनलेले आहेत असे आपल्याला वाटते. त्यांच्याकडे पाहिलं की लोक सहज म्हणतात, अरे अगदी लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा राशींच्या अशा काही जोड्या आहेत ज्यांना लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे असे म्हणतात. मग तुम्ही लग्न करण्याच्या विचारात असाल तर ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच फायद्याची ठरेल आणि जर तुमचे लग्न झाले असेल तर तुम्हाला सुद्धा पडताळून पाहता येईल की तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांसाठी खरेच योग्य आहात काय. चला तर मग जाणून घेऊयात तुमचा जोडा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे की नाही ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. video सुरू करण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली राशीची जोडी आहे ती म्हणजे मेष आणि Kumbh राशीची. या दोन्ही राशींची लोक एकमेकांचे जीवनसाथी झाले तर ते अतिशय उत्तम पद्धतीने निर्णय घेऊ शकतात. या दोघांमध्ये प्रेमही भरपूर असते. हे दोघेही कायम नवीन नवीन गोष्टी करण्यावर भर देतात. तसेच ते स्वतःचे छंदही जोपासतात आणि नेहमी आपल्या जोडीदाराला स्वतःचे निर्णय घेण्यापासून कधीच अडवत नाहीत. पुढची जोडी आहे ती म्हणजे तूळ आणि सिंह राशीची. या राशीच्या व्यक्तींचा दोघांचाही स्वभाव थोडासा सारखाच असतो. ते खूप मनमिळाऊ असतात. लोकांना भेटणे, मन मोकळेपणाने बोलणे या दोघांनाही खूप आवडते. त्यांना स्वतःलाच बिनधास्तपणे राहायला आवडते आणि त्यामुळेच या दोन राशीच्या व्यक्तींचे जर लग्न झाले तर ते लग्न सात जन्म टिकू शकते. म्हणूनच यांना लक्ष्मी नारायणाचा जोडा असे म्हणता येते. पुढची जोडी आहे mesh Rashi आणि Meena राशीची. मेष आणि मीन राशीच्या लोकांचे आपापसात आपुलकीचे, स्नेहाचे, प्रेमाचे असे अतूट असे संबंध असतात. एकमेकांसोबत हे नेहमी एकनिष्ठ असतात. mesh Rashi ही अग्नितत्वाची राशी असल्यामुळे स्वभावाने थोडीशी तापटच असते, परंतु त्यांचं लग्न जलतत्वाच्या मीन राशीच्या शांत स्वभावाच्या व्यक्तीशी झाल्यामुळे हे लग्न दीर्घकाळ टिकू शकते. आपल्याकडे असे सतत म्हणतात की संसारात एकाने आग झालं तर दुसऱ्याने पाणी व्हायचं असतं, तरच संसार सुखाचा होतो. म्हणूनच या राशीच्या जोडीला लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणतात.
पुढची जोडी आहे मेष आणि कर्क राशीची. मेष राशीचे लोक नेहमीच बहादूर, निर्भीड आणि कणखरपणे वागतात आणि कर्क राशीचे लोक खूप उत्साही व ऊर्जावान असतात, खूप सकारात्मक असतात. दोघेही एकमेकांच्या भावना समजून घेऊन एकमेकांशी खूप चांगल्या पद्धतीने राहतात. त्यामुळे या दोघांची जोडीही खूप उत्तम जोडी आहे असे मानले जाते. वृषभ राशी आणि कर्क राशी या राशी एकमेकांना खूप आदर देतात. ते एकमेकांची भरपूर प्रशंसा देखील करतात. वृषभ आणि कर्क यांच्यात एक उत्तम ताळमेळ असतो. कर्क राशीची लोक ही खऱ्या मनाची असतात आणि वृषभ राशीची लोक दुसऱ्याला मदत करण्यासाठी कायम पुढेच असतात. दोघांनाही कुटुंबाचं महत्व खूप चांगल्या प्रकारे माहित असतं आणि म्हणूनच या दोन राशीच्या व्यक्तींचे लग्न म्हणजे एक परफेक्ट जोडी असं मानले जाते. वृषभ राशीचे आणखी एका राशीशी उत्तम पटते आणि ती राशी आहे makar Rashi. या राशीची लोक एकमेकांसोबत प्रेमाने आणि खूप समजूतदारपणे वागतात. वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमी मकर राशीच्या लोकांच्या परफेक्ट कामाची खूप प्रशंसा करतात, तर मकर राशीच्या व्यक्तींना वृषभ राशीच्या लोकांची मदत करण्याची सवय, समजूतदारपणा खूप आवडतो. म्हणूनच या दोन राशींचे एकमेकांसोबत खूप चांगले पटते. मेष आणि Dhanu Rashi. Dhanu Rashi चे लोक नेहमी आपल्याच मनाचे ऐकतात. कोणत्याही प्रकारचा खोटेपणा या व्यक्तींना आवडत नाही. यांना हास्य विनोद करायलाही खूप आवडते. तसेच मेष राशीची लोकही सामाजिकदृष्ट्या खूप सक्रिय आणि वास्तववादी असतात. लोकांना मदत करायला यांना खूप आवडतं. त्यामुळेच मेष आणि Dhanu Rashi च्या व्यक्तींचे लग्न दीर्घकाळ टिकते. आता बघूयात अगदी स्पष्ट बोलणाऱ्या सिंह राशीच्या व्यक्तींचे कोणाशी जास्त पटते, तर यांचे Dhanu Rashi च्या लोकांशी खूप चांगले पटते. सिंह राशीची लोक स्वभावाने थोडीशी जिद्दी असतात, पण Dhanu Rashi च्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. त्यामुळे हे दोघेही प्रत्येक समस्येचे समाधान काढण्यात अगदी यशस्वी होतात आणि त्यामुळेच परफेक्ट जोडीदार बनतात. पुढची उत्तम जोडी आहे ती म्हणजे कन्या आणि मकर राशीची जोडी. Kanya राशीचे लोक खूप काळजी करणारे असतात. कन्या राशीची लोक जेव्हा बोलतात ना तेव्हा खूप मन मोकळेपणाने बोलतात आणि त्यांचा हाच स्वभाव मकर राशीच्या लोकांना आकर्षित करतो. हे दोघेही एकमेकांशी खूप प्रामाणिक आणि प्रेमाने संसार करतात. यानंतरची पुढची जोडी आहे ती म्हणजे वृश्चिक आणि कर्क राशीची. या दोन्हीही जलतत्वाच्या राशी आहेत. या राशींचे लोक अतिशय संवेदनशील असतात. एकमेकांना समजून घेण्याचा खूप चांगला प्रयत्न करतात. त्यामुळेच यांचे लग्न दीर्घकाळ टिकते.
पुढची जोडी आहे कुंभ आणि मिथुन राशीची. या दोन्हीही राशी वायू तत्वाच्या राशी आहेत. या राशीची लोक जीवनातील प्रत्येक चढ उतारामध्ये एकमेकांची चांगली साथ देतात. मिथुन राशीचे लोक चांगल्या गोष्टीची प्रशंसा करतात, तर कुंभ राशीचे लोक सुद्धा प्रत्येक समस्येवर शांतपणे उपाय शोधून काढतात. त्यामुळे यांची जोडी एक परफेक्ट जोडी मानली जाते. या आहेत त्या राशींच्या जोड्या ज्यांचं लग्न झालं तर त्यांना लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणता येईल. तुमची जोडी यामध्ये आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशा ज्योतिषशास्त्रीय, वैदिक, पौराणिक, अंकशास्त्रीय, सामुद्रिक माहितीसाठी तसेच नियमित साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.